बसलेले आहेत.
दाखवायला आणलं.
काही मंडळींनी छत्र्या हाती घेतल्या तर काही मंडळींनी डोक्यावर रुमाल घेतलेले आहेत, कारण मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा एक जोरात सर येते, मध्येच हलका पाऊस येतोय अशी काहीशी स्थिती.
मराठ्यांच्या महाराणीला नमवायची ही चांगली संधी आहे असं समजून औरंगजेबानं महाराणी येसुबाई राणी सरकार आणि शाहू महाराजांना दरबारात बोलावलं.
आणि मंचावर आपण जर बघितलं तर सगळे प्रमुख नेते स्थानापन्न झालेले आहेत, ज्याच्यामध्ये Chandrakant khaire आहेत, Divakar ravte आहेत, Sanjay raut, Anil desai, Anil parab, त्यासोबतच Arvind sawant, Sushma andhare सगळी नेते मंडळी तिकडे पोहोचलेली आहेत.
त्या दरबारात आल्या आणि त्याचवेळी तपसात असणाऱ्या संताजी घोरपडेंच्या मस्तकावरचं वस्त्र बाजूला गेलं. महाराणीने मराठ्यांचे सरसेनापती बघितले, त्या थरारल्या आणि तडारकन उद्गारल्या, शाहूराजे, स्वराज्याचे सरसेनापती आले, मुजरा करा.
जसं मी म्हटलं, काही मंडळींनी डोक्यावर रुमाल घेतलेले आहेत, काहींच्या हाती छत्र्या आहेत आणि पहिलं भाषण सुरू झालंय इकडे.
आणि शाहू महाराज येसुबाई राणी सरकार यांनी संताजी घोरपडेंच्या शिराला लावून मुजरा केला.
आपण जर बघत असाल तर Nitin bangude patil बोलतायत आणि ही मंचावरची सगळी स्थिती बघितल्यावर आता आपण कार्यकर्त्यांकडे थोडं वळूया.
औरंगजेबाचा सळसळाट झाला.
याचं कारण कार्यकर्त्यांच्या मध्ये देखील अनेक ठिकाणी अनेक मंडळींनी छत्र्या आणलेल्या आहेत, काहींनी छत्र्या आणलेल्या नाहीयेत, तर त्यांनी आता रुमालाचा आधार घेतलाय.
मी दिल्लीपती, हे माझ्या पुढे नमायला तयार नाहीत आणि या शीर तुटल्या सरसेनापतींपुढं. आणि त्याच वेळी महाराणी कडाडल्या, हा Maharashtra आहे, गद्दारांना लाथाडतो आणि निष्ठावंतांना मुजरे करतो.
माझ्या बाजूला जर आपण इकडे बघाल, आपण जर इकडे कार्यकर्त्यांच्या कडे जर कॅमेरा आणला तर मोठ्या प्रमाणात इकडे कार्यकर्ते देखील या भाषणाला प्रतिसाद देतानाच अनेकांच्याकडे छत्र्या आहेत आणि त्यासोबतच अनेकांच्या डोक्यावर रुमाल आहेत.
दिल्लीपतींना मुजरे घालणाऱ्या हुजऱ्यांचा हा Maharashtra नाही, ज्यांनी झाल्यावर रुग्ण बाजूला टाकून.
याच संदर्भातला आढावा घेतला वेदांत नेब यांनी, बघूया.
सध्या आपण बघतोय अ, शिवतीर्थावर पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्यामुळे शिवसैनिकांनी खुर्च्या डोक्यावर घेतलेल्या आहेत, तर काही जणांनी छत्री अ, आपण बघतोय छत्री उघडलेल्या आहेत आणि अ, पाठीमागे सुद्धा आपण बघतोय पावसाचा जोर जसा जसा वाढतोय तसं तसं मग शिवसैनिक अ, आपल्या खुर्च्या घेताना तर काही जण आपला भगवा झेंडा हातात घेऊन अ, उंच करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर अ, बाजूला म्हणजे अगदी पाठीमागच्या बाजूला जिथे सगळे टेक्निकल गोष्टी आहेत, जिथे सगळी टेक्निकलची टीम आहे, जे आयोजक आहेत त्यांनी सुद्धा इथे ताडपत्री घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण अ, पावसाचा जोर अधूनमधून वाढतोय आणि अ, पाऊस ऊन ऊन पावसाचा खेळ हा सध्या सुरू आहे.
आज खऱ्या अर्थानं शिवतीर्थावर निष्ठेचा महापूर बघायला मिळतोय
अ, त्यामुळे ही दृश्य आपण शिवतीर्थावरच बघतोय, अ, जिथे अ, छत्र्या आता पण अ, जरी पाऊस पडत असला तरी उत्साह हा अ, शिवसैनिकांचा कमी झालेला नाहीये.
आणि हा महापूर बघायला मिळत असताना आपण बघितलं, जी सैनिक आली तरी शिवसैनिक आहेत ते डगमगत नाही आणि जणू काही खुर्च्या अशा ज्या काही डोक्यावर घेतल्या आहेत त्या
ताई, पाऊस पाऊस चालू झालाय,
पाऊस होऊ दे ना चालू.
भऱ्या खुर्च्या उलटून मावळ्यांसाठी शिवसैनिकांनी घेतल्या आहेत.
उद्धव साहेबांचं प्रेम आहे इकडे मनात. हम है आपके साथ.
असंच काहीसं वातावरण काही वेळात सभेला सुरुवात करू.
पावसापासून बचाव करता यावा यासाठी आपण बघतोय खुर्च्या अ, आपल्या डोक्यावर अनेकांनी घेतलेल्या आहेत आणि प्रत्येकाला वाटतंय खरं तर पाऊस थांबावा आणि हा अ, दसरा मेळावा व्हावा ही शिवसैनिकांची इच्छा आहे.
पाऊस सुद्धा थांबला या शिवसेनेच्या आणि शिवसैनिकांच्या ताकदीमुळे.
मात्र पावसाचा जोर हा वाढत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. अरविंद वारगे, समी वेदांत नेब, Abp majha, Mumbai.